वर्धा जिल्ह्याच्या वाघोली इथल्या जिल्हा परिषद शाळेत मध्यान्ह भोजनात दिलेल्या मटकी व खिचडीतून चव्वेचाळीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे विद्यार्थ्यांना ताप हगवण व उलट्या व्हायला लागल्याने सदर प्रकार उघडकीस आला असून विषबाधा झालेल्या चव्वेचाळीस विद्यार्थ्यांना वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाटच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले यात बत्तीस मुले पाच मुलींचा समावेश असून सात विद्यार्थ्यांना उपचार करून सोडून देण्यात आले आहे या घटनेनंतर पालक वर्गात भीतीचं वातावरण पसरलं आहे रानार वाघणी उच्च प्राथमिक जिल, जिल्हा उच्च जिल्हा कौशिक प्राथमिक शाळा तीन वाजता पासून याची तब्येत शाळेतून काहीच खाल्लं म्हणजे शाळेतून आल्यानंतरच म्हणजे तो बिमार झालेला आहे खिचडी खाल्ल्यानंतर असे मुलं झाले वीस मी डॉक्टर प्रवीणा मिसाळ प्रभारी वैद्यकीय अधिक्षक उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट आज आपल्याकडे इथे उपलब्ध जिल्हा रुग्णालयामध्ये वाघोली येथील एका जिल्हा परिषद शाळेमधील काही विद्यार्थी म्हणजे जवळपास एकोणपन्नास विद्यार्थी आपण इथे भरती केलेले आहे त्यांच्या शाळेमध्ये काल त्यांनी मोठ आणि आज दुपारी खिचडी खालेली होती त्याच्यामुळे बऱ्याचशा मुलांना काही मुलांना ताप मळमळ असे सिम्टम दिसत आहे तर आम्ही त्यापैकी काही लोकांना भरती केल्या आहे पण पेशंटची बरं सगळ्या मुलांची प्रकृती स्टेबल आहे काही चिंताजनक अशी बाब नाही आहे काही मुलांना आम्ही ट्रीटमेंट देऊन टॅबलेट देऊन घरी पाठवलेले आहे तर चौकशी करायला आपण सांगितलेलं आहे तशा आज आपण ऑब्झर्वेशनसाठी टोटल एकोणपन्नास विद्यार्थ्यांना भरती केलेली आहे आणि काही मुलांना गोळ्या आठ मुलांना गोळ्या देऊन घरी पाठवलेल्या आहेत टोटल म्हटलं आपण वीस रुग्ण ॲडमिट केलेले आहे सर्व रुग्णाची स्थिती स्टेबल आहे पेशंटला ताप आणि मळमळ वाटणं हा प्रकार आहे विशेष असं खूप काही घ्याब नाही उपचार सुरू आहेत कसं उलटी वगैरे झालेली आहे त्याच सॅम्पल टेस्ट केल्यानंतरच हा प्रकार आपल्याला सांगता येईल त्यामुळे एक्झॅक्टली कशामुळे हा प्रकार झालेला आहे असं सांगता येणार सध्या तरी मुश्किल आहे रायगड प्रतिबिंब न्यूज ब्युरो वर्धा